पवार कुटुंबांमध्ये फूट पडलेली अशा पद्धतीचं एक चित्र तयार झालेलं आहे. खूप लहानपणापासून जवळनं तुम्ही हे कुटुंब बघितलेलं आहे.
मी खरं सांगू, आम्ही लहानपणापासून पवार साहेबांना बघितलेलं आहे. तर किंवा महाराष्ट्राने किंवा देशाने अनेक असे कुटुंब बघितलेले आहेत जे राजकारणामुळे त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत. आम्ही स्वतःही ते अनुभवलेलं आहे.
पवार कुटुंबांमध्ये फूट पडलेली अशा पद्धतीचं एक चित्र तयार झालेलं आहे. खूप लहानपणापासून जवळनं तुम्ही हे कुटुंब बघितलेलं आहे. ह्या बदललेल्या परिस्थितीकडे आता तुम्ही कसं बघता आहात?
मी खरं सांगू, आम्ही लहानपणापासून पवार साहेबांना बघितलेलं आहे. पवार साहेबांबद्दल इतका आदर, नितांत आदर आणि प्रेम आणि एक वेगळीच भावना आहे. त्यामुळे ती मला असं वाटतं की साधारणपणे आमच्या सगळ्यांमध्ये, ते इकडचे असू दे किंवा तिकडचे असू दे, एखादा व्यक्ती ज्या वेळेला आदर आणि प्रेम व्यक्त करतो ना, शब्दांमध्ये आणि व्यक्त होण्यामध्ये फरक असू शकतो, पण त्या भावनेमध्ये कुठेही कमतरता नसते. त्यामुळे मला कदाचित व्यक्त होता येत असतील, एखाद्याला व्यक्त होता येत नसेल, पण त्याची भावना वेगळी आहे अशातला भाग नसतो. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की या महाराष्ट्राने किंवा देशाने अनेक असे कुटुंब बघितलेले आहेत जे राजकारणामुळे त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत. आम्ही स्वतःही ते अनुभवलेलं आहे. आमच्याही स्वतःच्या कुटुंबामध्ये आम्ही या गोष्टीला सामोरं गेलेलो आहे. पण पवार कुटुंब बघत असताना एक वेगळा आदर आणि एक भावना त्या कुटुंबाबद्दल सगळ्यांना आहे, अक्रॉस politics. म्हणजे आज साधारणपणे जर आम्ही बघितलं तर एक राजकीय भूमिका जरी अजितदादांनी वेगळी घेतलेली असली तरीही ते नेहमीच हे गोष्ट म्हणत आलेले आहेत की साहेब हे माझं दैवतच आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे जे आहोत, आम्ही सगळ्यांनी लहानपणापासून साहेबांना बघितलेलं आहे, त्यांचं कुटुंब बघितलेलं आहे. तुम्ही साधारणपणे बघाल की दिवाळीच्या वेळेला पाडवा असेल किंवा रक्षाबंधन असेल किंवा ते भाऊबीज असेल, त्यांचे वेगवेगळे घरातले घरगुती कार्यक्रम असतात. साहेबांचा 75वा वाढदिवस असेल किंवा त्याच्यानंतरचे सगळे त्यांचे वाढदिवस असतील, ॲनिव्हर्सरीज असतील, हे पवार कुटुंबाने नेहमीच एकत्रित येऊन साजरे केलेले आहेत. आणि साधारणपणे राजकारण आणि कुटुंब हे नेहमीच वेगळं असावं लागतं. एखाद्या वेळेला एकाच कुटुंबामध्ये दोन राजकीय भूमिका घेतल्या जातात, पण याचा अर्थ असा नाही की ते नातं संपतं, पण ती राजकीय भूमिका वेगळी असते. म्हणजे त्याच्यामध्येही काही गलत करण्याचं काही हे नसतं. आज जर साधारणपणे आपण बघितलं तर अनेक असे असतात जे कुटुंबाबद्दल एक चांगला विचार किंवा एक भावना जोपासून असतात की अरे मग हे पवार साहेबांचं कुटुंब आहे, हे एकत्र राहिलं पाहिजे. सगळ्यांचीच म्हणजे आमच्या सगळ्यांचीच भावना आहे. असेही काही असतात ज्यांना असं वाटतं की हे जर दुभंगले ना तर याच्यातून आपल्याला राजकीय फायदा होण्यासारखा असतो. त्यामुळे डिपेंड करतं. म्हणजे आज मला स्वतःला विचाराल किंवा इथे कोणालाही तुम्ही कार्यक्रम, आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की त्यांचं वैयक्तिक कुटुंबाला कुठेही धक्का लागता कामा नये. कारण शेवटी आज तुम्ही बघितलं ना तर ते जवळपास इतकं मोठं कुटुंब हे ऑब्व्हियसली पवार साहेबांनी आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने, अजितदादा असतील, त्याचबरोबर त्यांचे काका असतील, आणखीन चुलत भावंडा असतील, ताई असतील, घरातल्या सगळ्या सुना असतील, त्यांच्या पुढच्या चार पिढ्या असतील, ह्या सगळ्यांनी जोपासलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठं तरी प्रत्येकाचे आपापल्या क्षेत्रामध्ये काम आहे, राजकीय ॲम्बिशन्स पण असतील, पण त्या राजकीय ॲम्बिशन्समध्ये ती एक गॅप असणं हे खूप गरजेचं आहे की तू तुमच्या वैयक्तिक ह्याच्यावर जाऊ नये. आणि ज्यांनी हे अनुभवलेलं असतं ना, उलट त्यांना अजून वाटतं की हे होता कामा नये. म्हणजे आज अनेक जण आम्हाला विचारले तुमच्या इथं काय, आम्ही अनुभवलंय ते, आम्हाला माहिती आहे की ते त्याच्याने किती पीडा होण्यासारख्या आहेत, त्याच्याने किती दुःख होतं किंवा किती गोष्टींना मानसिक तणावातून तुम्हाला जावं लागतं. त्याच्यामुळे साधारणपणे एका कुटुंबाचं कुटुंबत्व हे टिकलंच पाहिजे.